त्याचबरोबर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमामध्ये एक दोन प्रकारचे प्रवर्ग तयार करण्यात आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सर्वसाधारण आणि अनुसूचित जाती, जमाती, दिव्यांग आणि माजी सैनिक. तर बघा, ग्रामीण भागामध्ये जर यापैकी कोणी असेल तर पंचवीस टक्के कर्ज दिलं, पंचवीस टक्के तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागणार आहे आणि शहरी भागामध्ये असेल तर या ठिकाणी पस्तीस टक्के डाऊन पेमेंट करावं लागणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नेमकी पात्रता काय असणार आहे, तर सर्वसाधारण वय अठरा ते पंचेचाळीस वर्ष ठेवण्यात आले. एस सी एस टी महिला, दिव्यांग, माजी सैनिक यांना अठरा ते पन्नास वर्ष वय ठेवण्यात आलेलं आहे. आता शिक्षणाचा जर विचार केला तर रुपये दहा लाखापर्यंत किमान सातवी पास, रुपये पंचवीस लाखाहून अधिक किमान दहावी पास अर्जदाराने अर्हता प्राप्त केली पाहिजे. ही नसेल तर या ठिकाणी तुम्हाला सातवी पासच्या अर्हतेमध्ये स्थान भेटणार आहे. ज्या उद्योगामध्ये तुम्हाला पन्नास लाख रुपयापर्यंतचं कर्ज पाहिजे ते उद्योग म्हणजे बेकरी खाद्यपदार्थ उत्पादन, चप्पल बूट उत्पादन, वेल्डिंग व फॅब्रिकेशन, पशुखाद्य उत्पादन. या उत्पादनाचा जर तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्कीच पन्नास लाख रुपयापर्यंतचं कर्ज या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर सेवा उद्योग ज्यामध्ये वीस लाखापर्यंतचं कर्ज दिलं जातं त्यामध्ये सलून आहे, ब्युटी पार्लर आहे, मोबाईल शॉप आहे, दुच दुचाकी रिपेअरिंग आहे, इलेक्ट्रॉनिक्स रिपेअरिंग आहे. या ठिकाणी या सेंटरवरती किंवा अशा प्रकारचे सेंटर जर तुम्हाला ओपन करायचे असतील तर नक्कीच तुम्हाला वीस लाख रुपयापर्यंतचं कर्ज देणार आहे. त्याचबरोबर एवढी मोठी अमाऊंट शासन देत असताना नेमकं तुम्हाला कोणत्या कोणत्या कागदपत्रांची मागणी करतंय हे सुद्धा तुम्ही लक्षपूर्वक ऐका. सगळ्यात महत्त्वाचं तुमचे पासपोर्ट आकाराचे फोटो, आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, मार्कशीट, त्याचबरोबर जात प्रमाणपत्र लागू असल्यास पॅन कार्ड आणि व्यवसाय आणि व्यवसायाचा प्रकल्प अहवाल. तुम्ही कोणता व्यवसाय उभा करणार आहात, नेमकं तुमची गरज कोणकोणत्या कामासाठी पैशाची आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या तुम्हाला त्या व्यवसाय प्रकल्प अहवालामध्ये द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर C M E G P ही बेरोजगार आणि उद्योजकतेची वाट धरू इच्छिणाऱ्या इच्छिणाऱ्या यु युवकांसाठी सुवर्णसंधी आहे. सरकारकडून मिळणाऱ्या साह्याने ग्रामीण व शहरी भागातील तरुणांनी आपला व्यवसाय सुरू करावा या दृष्टीनं ही वेबसाईट्स, ही योजना तयार करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही तरुण असतील ज्यांना वाटतं की आपण काहीतरी करू शकतो परंतु भांडवलाअभावी मला माझा व्यवसाय उभा करता येत नाही असा प्रश्नचिन्ह जर तुमच्या मनामध्ये येत असेल तर नक्कीच तुम्ही आत्ता मी सांगितलेल्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना दोन हजार पंचवीस या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स सांगितले ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे. ही डॉक्युमेंट्स अपलोड केल्याशिवाय तुम्हाला एक रुपयाचं सुद्धा कर्ज दिलं जाणार नाही. त्याच्यामुळं तुमच्या गावातील किंवा तुमच्या गावाशेजारील कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.